हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज पाहणार आहोत कलेक्टिव्हची एनर्जी, current energy. तसेच त्याप्रमाणे आपण पाहणार आहोत की आज आहे पौर्णिमा. सो पौर्णिमाच्या दिवशी जे काही आहेत एनर्जी जी आहे खूप जास्त फ्लक्च्युएट होत असते. आपल्याला माहिती आहे अप अँड डाऊन्स होत असतात, निगेटिव्ह अँड पॉझिटिव्हसुद्धा खूप विचार आपल्या मनामध्ये वेगाने धावत असतात. सो आज खूप मोठी पौर्णिमा आहे, तर त्या संदर्भात आपल्याला डिवाइन guidance काय मिळणार आहे ते पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. So let's continue. सुरुवातीला आपण तुमची कलेक्टिव्हची जी current energy आहे ती चेक करणार आहोत. सुरुवातीला कलेक्टिव्हची एनर्जी जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा, ध्यान करा, तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत त्या संदर्भात. ओके, तर दिसून येत आहे, पहिलंच कार्ड आलेलं आहे की हे कार्ड येथे इंडिकेट करत आहे की जी काही एनर्जी जी आहे ती खूप जास्त विचार करत आहात तुम्ही, ओव्हर थिंकिंगचे आहे. तसेच दिसून येते something disconnecting in your life, काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या दूर गेलेल्या आहेत तुमच्यापासून. तसंच असंही दिसून येत आहे की तुम्ही कन्फ्युजनमध्ये आहात, जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे या संदर्भातली जी काही एनर्जी आहे ती फ्रस्ट्रेशनची येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं कोणीतरी तुम्हाला असं काहीतरी बोललेलं आहे किंवा असं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये घडलेलं आहे ज्यामुळे सध्याची जी एनर्जी आहे मे बी असू शकतं तुम्हाला झोपही येत नाही आहे, डोकं दुखत आहे, हेल्थ इश्यू आहेत अँड विचार खूप जास्त होत आहेत. अँड हे जी काय आहे ती आता आजपासून पौर्णिमा सुरू होत आहे. सो येथे तुम्ही ह्या एनर्जीमध्ये असाल तर नक्कीच याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात तुम्हाला जाणवणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे चंद्र जो आहे तो आपल्या मनाचा कारक आहे अँड मन हे जे आहे ते भावनांशी जोडलेलं आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे काही तुमच्या भावना आहेत आज पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काही असतील त्या खूप जास्त हाय लेवलवरती गेलेल्या आपल्याला दिसून येत आहे. अँड ह्या एनर्जीचा प्रभाव कालपासूनच सुरू झालेला आहे अँड इथून पुढील 2 दिवस म्हणजे 14 तारखेपर्यंत ह्या एनर्जीचा प्रभाव आपल्याला येथे दिसून येत आहे. सो जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत, हा कलेक्टिव्ह जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच येथे दिसून येत आहे की खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे अँड मे बी समथिंग त्यांच्या जीवनामधून काहीतरी जे काय आहे डिस्कनेक्ट झालेले आहे. मे बी ते रिलेशनशिप असो, ते जॉब असो, बिझनेस असो किंवा फायनान्शियली दृष्ट्या लॉस झालेला येथे दिसून येत आहे. अँड ही जी काही एनर्जी आहे त्यांना खूप जास्त ड्रेन करत आहे, त्यांना विचारामध्ये पाडत आहे. अँड असंही दिसून येत आहे की सध्या त्यांना झोप येण्यामध्ये सुद्धा खूप अडचणी येत आहे, उठून उठून स्वप्नही वाईट पडत आहेत. Dark night of the soul आपण म्हणतो त्याला, त्या प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. सो पाहूया आणखीन.
ओके, तर येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी असू शकतो खूप जास्त स्पिरिच्युअल कार्य करत आहे, अध्यात्माशी जुडलेले आहेत अँड स्पिरिच्युअलिटीमध्ये त्यांनी एक फेज पूर्ण केलेला आहे. परंतु सध्या जी काही एनर्जी आहे दिसून येत आहे की ते तर पुढे गेलेले आहेत, तुम्ही तर पुढे गेलेले आहात स्पिरिच्युअलिटीमध्ये, परंतु येथे असंही दिसून येत आहे की something disconnected you feel की सध्या जी काही एनर्जी आहे की तुम्ही आहात 5D रिलेममध्ये अँड ह्या जगातील पीपल्स जे आहेत ते 3D रिलेममध्ये आहेत. सो त्यांना तुमच्या ज्या भावना आहेत त्या समजत नाही आहेत. तुम्ही काय बोलत आहात, तुमच्या नेमक्या काय फिलिंग्स आहेत त्यांना कोणी येथे समजून घेताना दिसून येत नाही, because you are spiritual person and तुम्ही सध्या 5Dमध्ये एंटर केलेला आहे. सो तुमचे विचार वेगळे आहेत अँड हे विचार ह्या 3D लाईफपासून खूप जास्त वेगळे आहेत. सो तुम्ही सध्या डिस्कनेक्ट फील कशा संदर्भात करत आहात, तर ह्या 3D लाईफमधील मृत्यू लोक जो आहे हा याशी तुम्ही डिस्कनेक्ट करत आहात, कारण की ह्या लोकांचे विचार जे आहेत ते तुमच्यापासून थोडेसे वेगळे आहेत अँड त्यांना ह्या लोकांना जे काही आहे सध्या जगात जे काही सुरू आहे, पैसा असो, फॅमिली असो किंवा याही संदर्भामध्ये त्यांना खूप जास्त अटॅचमेंट आहे. परंतु तुम्ही आध्यात्मिक व्यक्ती असल्यामुळे, तुमचं स्पिरिच्युअल ज्ञान जास्त असल्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींपासून थोडंसं डिस्कनेक्ट झालेले आहात. मे बी काहींची एनर्जी अशीही असू शकते. सो हे धन, पैसा, संपत्ती यापासूनही काही लोकांना थोडंसं ह्या 3D लाईफपासून डिस्कनेक्ट झालेलं सुद्धा आजच्या दिवशी फील होत आहे. मे बी असू शकतं त्यांना असं वाटत आहे की हे ह्या जगातील लोकांना कदाचित अध्यात्माचं एवढं ज्ञान नाही आहे अँड ते ह्याच चक्रामध्ये फसलेलेही तुम्हाला दिसून येत आहे अँड तुम्हाला समजत नाही आहे की कदाचित असू शकतं की आपण ह्यापासून आता खूप जास्त दूर गेलेलो आहोत. बट हे 3Dतील लोक जे आहेत ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, जे की तुम्ही ह्या सगळ्या मायामोहापासून दूर गेलेले आहात, परंतु स्पिरिच्युअल आहात, परंतु हे लोक तुम्हाला बोलून म्हणा किंवा काही दाखवून म्हणा किंवा काही कृती करून तुम्हाला ते ह्या जगाशी कनेक्ट व्हा सतत मागे ओढत आहे. आपल्याला माहिती आहे एखादी व्यक्ती जर स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जात असेल तर त्या व्यक्तीला ह्या 3Dतील लोक कधीही पुढे जाऊ देत नाही. ते सतत त्याला ह्या मायामोहामध्ये हे जे काही जगातील गोष्टी घडत आहे त्यामध्ये मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. अँड त्यावेळेस आध्यात्मिक लोकांनाही कन्फ्युजन होतं की नेमकं आपण काय करत आहोत ते योग्य आहे की हे लोक जे सांगत आहेत ते योग्य आहे. याही संदर्भात काही लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन येथे दिसून येत आहे. बट पाहूया यावरती आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. तसेच जी काही डिस्कनेक्शन फील होत आहे, कन्फ्युजनची स्थिती आहे, सो ही किती दिवस राहणार आहे, कारण की हा पौर्णिमेचा प्रभाव असू शकतो. अँड आपल्याला माहिती आहे आजच्या दिवशी बुद्धांना सुद्धा आत्मज्ञान प्राप्त झालं होतं, एनलाइटमेंट झालं होतं. त्यांच्या मनामध्ये जी काही विचारचक्र होते त्यांना आजच्याच दिवशी मोठी पौर्णिमा आहे. सो आजच्या दिवशी त्यांना खूप जास्त ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं होतं. तर काही मेसेजेस आपण डिवाईनकडून घेणार आहोत. आपल्याला डिवाइन guidance काय मिळणार आहे? डिवाइन guidance मी मागत होते परमेश्वराला, त्याच वेळेस माझ्या पुढं हे दोन किटीज आलेले आहेत अँड आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त एक ब्लॅक आहे अँड व्हाईट आहे. सो असू शकतं हे जे काही एनर्जी आहे काहींची पॉझिटिव्ह तर काहींची निगेटिव्ह सुद्धा <laughs> इथे दिसून येत आहे. सो पाहूया यावरती आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. जा किटी जा तिकडं. तर पाहूया यावरती डिवाइन काय गाईड करतंय. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे पौर्णिमा. सो the मूनचं कार्ड इंडिकेट करत आहे ती नक्कीच काहींच्या मनावरती पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह परिणाम झालेला आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही जे लोक आहेत त्यांना लोकांच्या बोलण्यामुळं, लोक जे काही बोलत आहेत त्यामुळं खूप जास्त त्रास येथे होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं मागे काही अशा घटना घडलेल्या आहेत अँड त्यामुळे सध्या जे लोक आहेत त्यांना जज करत आहेत, त्यांना बोलत आहेत किंवा खूप असं काही बोलत आहेत किंवा आरोप करत आहेत, अफवा पसरत आहेत. त्यामुळे सध्याची कलेक्टिव्हची जे काही माइंडसेट आहे खूप जास्त येथे ओव्हर थिंकिंगची एनर्जी दिसून येत आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही एनर्जी आहे डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे ती दूर निघून जाणार आहे. जे काही दुःख त्रास तुम्हाला होत आहे, सध्या पेन होत आहे, ते खूप काळासाठी नाही आहे. जे काही होत आहे ते खूप जास्त दिवसांसाठी सुद्धा नाही आहे. तर दिसून येत आहे सक्सेसफुल एनर्जी आहे जी काही तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे ती पुढील काही दिवसांमध्येच आपल्याला दिसून येईल, चेंज होताना दिसत आहे. मे बी त्यासाठी 6 वीक्स म्हणजे 6 आठवडे लागतील. जी काही तुमची सध्याची फ्रस्ट्रेशनची एनर्जी आहे, निगेटिव्हिटीची एनर्जी आहे, डिस्कनेक्ट फील तुम्हाला होत आहे, तर ही एनर्जी निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. ओके, तर येथे नक्कीच दिसून येत आहे काहींच्या वरती निगेटिव्ह प्रभाव झालेला आहे. मे बी असू शकतं ब्लॅक एनर्जीचा प्रभावही येथे झालेला दिसून येत आहे. ह्या पौर्णिमेमध्ये जे काही लोक हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी त्यांच्या बाबतीमध्ये काही निगेटिव्ह अटॅक, स्पेलवर्क्स झालेले दिसून येत आहे, परंतु यामधून तुम्हाला मा दुर्गाचं संरक्षण मिळत आहे. मा दुर्गा तुम्हाला येथे संरक्षित करत आहे. जे काही विचार आहे तुमच्या मनामध्ये, जे काही सध्या सिच्युएशन आहे त्यामध्ये चेंज होणार आहे, तुम्हाला प्रोटेक्शन मिळत आहे. सो तुम्हाला खूप जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. जे काही निगेटिव्ह अटॅक्स होत आहे, स्पेल्स होत आहे, ते दूर निघून जात आहे. So claim it this reading, it's a very positive. And तुम्हाला आजच्या दिवशी मॅनिफेस्टेशन करायचे आहे. चंद्राच्या लाईटमध्ये बसून तुम्हाला आज तुमच्या मनामध्ये जे काही विचार आहेत ते तुम्हाला बोलायचे आहेत. ते मे बी तुम्ही लिहून तुमच्या मनातील विचार मांडा किंवा बोलून तुम्हाला मांडायचे आहेत. Because ही जी काही एनर्जी आहे, ती आजची जी काही एनर्जी आहे ती तुमची, तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर ती पॉझिटिव्हिटीकडे खूप जास्त घेऊन जाईल. बट तुम्ही जर निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये असाल तर ही एनर्जी तुम्हाला निगेटिव्हिटीकडेच घेऊन जाईल. सो तुम्हाला तुमच्या विचारांवरती खूप जास्त लक्ष देण्याची गरज आहे. सो आजच्या दिवशी पॉझिटिव्ह राहा, खूप जास्त सकारात्मक विचार करा, मॅनिफेस्टेशन जे आहे ते सकारात्मक करा. Because today's day जो आहे, जो काही बोलणार आहे तो एखाद्या मंत्रासारखा आहे, स्पेल्ससारखा आहे. तर आज जे काही बोलणार आहात ती एनर्जी सुरू झालेली आहे. सो जे काही बोलाल ते स्पेल आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट बोललो आणि ती तशीच झाली तर त्याच प्रमाणात होताना इथे दिसून येत आहे. तर तुम्हाला तुमच्या विचारांवरती खूप जास्त एका महिन्यामध्ये चेंज होताना दिसून येत, चेंजेस ते एका महिन्यामध्ये दिसून येईल की बदल झालेला आहे. तर नक्कीच दिवशी जास्त मॅनिफेस्टेशन करा, चांगले पॉझिटिव्ह करा अँड जी काही एनर्जी आहे तुम्हाला दुर्गा माते प्रोटेक्शन मिळत आहे. जे काही लोक तुमच्याविषयी अफवा पसरत आहे, चुकीचं बोलत आहे, त्यांच्याही बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे डिवाइन त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देताना येथे दिसून येत आहे. सो त्यांची काळजी तुम्ही करू नका. त्यांना जे काही वागायचं आहे, बोलायचं आहे तर ते त्यांच्या पद्धतीने करू द्या त्यांना, कारण की तुमच्या जीवनामध्ये इथून पुढे सक्सेसफुल आहे, लक्झुरियस तुमच्या जीवनामध्ये येत आहे, तसेच पॉझिटिव्ह एका महिन्यामध्ये होताना दिसून येत आहे. जस्टिस तुम्हाला मिळत आहे. सो बॉटमची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. तुमच्या जीवनामध्ये न्याय तुम्हाला मिळत आहे. न्याय कोण देणार आहे तर न्याय देणार आहे मंगळ. तुमच्या जीवनामध्ये मंगळ जी तुम्ही केलेली आहे हनुमंतरायाची, बजरंगबलीची, तर तेच तुम्हाला इथे प्रोटेक्शन अँड तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी पसरताना येथे दिसून येत आहे. तर नक्की तुम्हाला ह्या रिडिंगला बहुतेक लोकांनी करायचं आहे, because ही तुमच्यासाठी नक्कीच खूप जास्त नवीन सुरुवात जीवनात घेऊन येत आहे, एक पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग, शनीची साडेसाती, अंतर्दशा, महादशा सुद्धा तुमच्या जीवनामध्ये असते, ती सुद्धा निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. अँड यामध्ये तुम्हाला जे हार्ट पेन होत आहे, दुःख होत आहे, त्रास होत आहे, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन मा दुर्गा तुम्हाला येथे स्ट्रेंथ प्रदान करताना दिसून येत आहे. मा दुर्गाचं तुम्हाला येथे प्रोटेक्शन लाभलेलं दिसून येत आहे. माता पार्वतीचं तुम्हाला प्रोटेक्शन अँड स्ट्रेंथ मिळताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive and so much. मी जरा बाहेरगावी आलेले आहे, माहेरी आलेले आहे माझ्या, त्यामुळे एक दोन दिवस थोडंसं काउन्सिलिंग अँड personal रीडिंग करताना थोडासा उशीर झाला. बट आता पुढे तुमचे जे काही प्रश्न आहेत ते पाठवा तुम्ही, त्याची उत्तरं तुम्हाला नक्कीच आपण डिव्हाइनकडून मार्गदर्शन घेऊन तुम्हाला दिले जातील. So thank you so much video पाहिला त्याबद्दल. आज पौर्णिमा आहे तर खूप जास्त तुम्ही मॅनिफेस्टेशन करा अँड मेडिटेशन करा. आज मेडिटेशन करण्याचाही दिवस खूप चांगला आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल and thank you so much for your love and support.